तर नमस्कार मैत्रिणींना, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि उद्या माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही चाललेलो आहे आता ताईच्या घरी आज मुक्कामाला. तर आज हळद आहे आणि उद्या लग्न. तर आज आम्ही ताईच्या घरी मुक्कामी जाणार आहे, मम्मी आणि मी भार्गव. हा, आणि मग आम्ही मस्त मस्त ताई मावशीच्या घरी चाललो आणि छुलेका मावशीच्या घरी. मग छुलेका मावशीच्या इथं गेल्या आम्ही, मला किती मज्जा येणार म्हणा. तिथं अनु दिदी आहे, दादा आहे, परत अजून कोण आहे, तन्नू दिदी. बापरे, किती किती दिदी बाबूला. हा, असे दिदीकडे चाललो आता आम्ही, फिरून येतो मस्त मस्त. हा, मावशीच्या घरी जाणार आहे आम्ही. <clears throat> तर मम्मीचं पण आवरलंय.
आवरले आता, बॅग बिग भरते ना.
हा.
लग्नाला जायचं.
तुझ्या इथं पाय निघाला.
<laughs> बाबा कसे डायलॉग मारतो. याला कॅमेरा चालू करून दिला का?
फोन लगेच करतो.
आपण कुठं चाललो? मावशीच्या घरी चाललो का? मग नमस्कार दादा, कसं हॅलो फ्रेंड्स. लाज राहिला ते. आले बाबडे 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 बाबडे. बाहेरगाव आहे का? हा बाहेरगाव आहे, फॉरेनर फॉरेनर आहे तू. हं? चला आता निघायचंय आम्हाला. आणि आता मग मी डायरेक्ट ताईच्या घरी गेल्यावर शूट काढणार आहे. Bye bye. तर आता आम्ही ना आत्ताच ताईच्या घरी पोहोचलोय जस्ट. मम्मी पप्पा.
दादा कुठे गेला?
दादा कुठे गेला का?
झोपलाय, ताप, त्याला ताप आला.
बापरे, कशा?
सकाळी 103 ताप होता.
बापू,
दवाखान्यात नेलं होतं.
इकडं दादा झोपलाय, त्याला ताप आलाय. नखरा. तर आता पोहोचलोय आम्ही. आता अजून थोड्या वेळाने आराम करू थोडा वेळ आणि मग परत शूट करू.
पाणी पेतो. पाणी झाली पाहिजे ना.
हे बघा आमचा बेटू कसा गेला मावशीकडून.
खडू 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 खडू.
खोकी आली.
अजून 2-4 वर्ष काय भेव नाही तुला.
हा ना.
काय झालं?
काहीच झालं ना.
तुझ्या बसत जाईल माग आणि मी हाय गाडी चालवतो.
हा, त्याच्यात आम्ही बी बसत जाऊ.
आणि तुझ्या इथे जोडी आणूला बसू.
मागे टारलीत बसशील का टू व्हीलर का?
बरोबर ना? टारली टारलीत बसून घेऊ तुला.
अगं बाबा, बाबाच्या गाडी सगळ्या दोघं सगळे बिराड व्हायला.
टारलीत बनवून घेतो आता 200, 300, 400 फुटी टारली बनवतो.
ए, अनुचं कानातलं पाहिजे ना.
छान आहे, मस्त आहे, मस्त.
हा? पहिलं लय छोट्या पोरांचं होतं ते. बा सोनार म्हणे बाळाला मी आणलं का कानातलं घालायला.
बाई, हे देखो बाळाचे कानातले.
2 वाजू राहिले. काय लागत पाय?
तो असं मोकळा असला का असं असं
कुठं जायचं?
सपा अंकलला एकदा खायला घालते.
अनुष्काचा चष्मा घातलाय मी आणि दीदीला चष्मा लागलाय ना, घातलाय चष्मा. पा कसा दिसतोय चष्मा, कसा दिसतोय भार्गव पा मला कसं बघतोय. काय घातलं मम्मीनी? काय घातलं? काय घातलं? अरे ओळे.
हे बघ.
हो, पण तू का मग घेतला असा चष्मा?
दोन घेतले का?
व्हिडिओ चालू झाला कम बोल वाटत नाही तुम्हाला दोघींना? क्या होता है आपको? अलर्जी का मोबाईलची तुम्हाला?
हा नाही दिसत आहे छान.
हा पण नाही, तो पण नाही दिसत चांगला. दर नुसती म्हणती मला केस कट करायचे.
नको नको,
इकून मम्मी तिकून.
अगं रोज केस तुमचं, मला केस बारीक करायचे, मला बारीक
येच बारी. नको
कशाला बारीक करायचे ग?
करायचे.
बारी नको, उलटे बारी येच बारी दिसत.
एवढे करू, एवढे.
तेवढ्या नाही, एवढ्या नाही, एक केस तर कमी नाही व्हायचा त्याच्यातला.
आणि आमच्या यशला आज आणला.
परत वाढले नाही मग परत शेंडी होईल मग तू.
वाढतील.
त्याच्यातला एक केस सुद्धा कमी होऊन देणार नाही आम्ही.
एवढं करते.
आणि बाबाने सांगितलं ना तुला, मला छोट्या केसावाल्या पोरी आवडत नाही.
परत वंडी येशील बरं का, मला आवडत नाही ते छोटे केस असले.
हा,
वनडे पुरी नाही आवडत पप्पाला.
एवढं.
आणि पप्पाच्या पोरींचेच केस बारीक बारीक. आपले केस बारीक एवढे.
माझ्यापेक्षा मोठे ना मम्मी तुझे.
हा
तुझे मोठे एवढ्यापेक्षा
हा, ते जेवढे पेक्षा
आमच्या दाद्या पा किती आजारी पडलाय, त्याला इतका
अजून होणार, तुझे लय लांब लचक होणार आहे.
कधी?
लेकरू चांगलंच आजारी पडलंय.
मोठे होते ना अजून लय.
मोठे होते ना अजून.
हा, होती पण कट करून होती.
नको नको, कट नाही करायची, वाढत नाही.
नाही, कट नाही करायचे, वाढते नाही.
शेप दिला त्याला डबल वाढत.
नाही वाढत.
बाबा चांगला सेप काढीन कट करून आले हो.
उंदरी लागली बाई.
नको नको,
या बाई, उंदरी लागली. या बघ, उंदरी लागली.
आपण घरी शेप देऊ का?
मग काय
या बाई, या बाई, एका केसाला उंदरी.
आणि का तर मी देतो कापून तेवढे.
हा, बाबा देतील कापून. आणि का तर
एवढे बारीक केस आहे, कशाला कट करावं ग?
अगं रोज उठली का तेच तुमचं, मला लेअर कट करायची, मला आमका कट करायची, मला
नको नको,
काय लेअर आणि फेअर कट करायची?
कोणतं
अगं लागत नाही.
हेअर स्टाईल करता नाही येत, केस कमी केले हो.
त्याच्यापेक्षा आहे ना 10 रुपयाचे रबर आणायचे आणि लावायचे.
नाही करायचं.
हा,
याचे नोटाचे रबर राहते, मग पिसकटायचे नाही जास्त.
का बरं? हा.
तर अनुला जायचं होतं क्लासला, पण आजी बाबा आल्यामुळे तिने आज सुट्टी घेऊन टाकली. मावशी आल्यामुळं, लाडाची मावशी आली बाई आज तिची
मग मी अनु दीदीची लाडकी मावशी आहे.
लाडकी मावशी.
आता वीराची सुद्धा लाडकी मावशी झाले, म्हणजे दोघींची मीच लाडकी आहे.
आणि अख्ख्या पोरांची मीच लाडकी मावशी सगळ्यांची.
फक्त देवांश सोडला तर.
देवांश वाटला तर सगळ्यांची लाडकी मावशी.
देवांश नुसता धुसफुसच करतो तुला. आला का, ए माझ्याशी बोल नको, मला हात लावू नको.
अगं बोलायला लागलं का,
हा का?
हा,
बोलायला लागलं का म्हणतो, ए हात लावू नको, हा मला अनु दीदी पाहिजे तुझं.
मावशी ओरडली मला, तुझा मला अनुदीदीच लागती असं करतो. त्याला अनुदीदीशी जास्त आहे क्लोज आहे तो.
हा. तसं नाही ते
तर आता आवरलंय आमचं चहा पाणी वगैरे, आता आम्ही जाणार आहे पार्लर मध्ये.
त्याला आहे ना शिवायचं.
तर
दादाची
हा,
ॲब्रो करण्यासाठी ताई आणि मी.
शिवाय कोणाला कोणाला नाही आवडत शिवाय.
मला केस केसाची
केसांचं नाव सुद्धा काढायचं नाही सांगितलं ना,
तू आणते सोबत
अजिबात तोंडातून शब्द निघाला पाहिजे मला कट करायचं.
शेप तर देऊ दे.
इकडं पाय माझ्याकडं साप फेकून आणि नाही कोण मग.
कोणता शेप देत चालतो ते शेपून आण फक्त.
शेकायला घरी आहे ना मसनरी.
शेकून आणा म्हणे.
मसनरी आहे ना आपल्या घरी मसनरी.
अनुचे केस शेकून आणायचे बाबा.
शेकायला घरी मसनरी आहे आपल्या.
शेकून घ्यायचे असे म्हणजे बरोबर होते.
या हबीब मध्ये जायचं खरंच. तर चलो आता आवरतो आम्ही आणि जातो ॲब्रो करायला.
ए मम्मी, खरंच करू दे ना.
घ्यायची आता डोळा आपल्या काय जिंकून.
थर द्यायची काय?
तिला खरेदी करायची तुमच्याकडून, जरा शॉपिंग करून घ्यायची.
कशाची?
शॉपिंग करून घ्यायची तुमच्या.
रिलायन्स मॉल मध्ये जायचंय.
येऊ ना मग, एवढं काय त्याच्यात, जाऊ ना
मला पण यायचंय.
रिलायन्स मॉलमध्ये
तुला यायचंय?
नाही बा दाजी, मजाक केली, फक्त जायचंय शॉपिंग करायला.
जाऊ ना. ए पिल्लू,
चला काका कुठे?
अनुष्का म्हणती मला केस कापायचे,
चल इकडे चल, चला चला
उड्या मारित ते पाहिजे तर.
त्याच्यावर तुमचं काय?
चला चला
अनुष्का म्हणती मला केस कापायचे, तुमची त्याच्यावर काय म्हणणं आहे?
हा
जम्पिंग जपाक जम्पिंग जपाक.
त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
जम्पिंग मारित.
अनु दीदी म्हणते मला केस कापायचे.
चला इकडे चला.
कायला कापू?
कापू कशाला कापू?
नाही नाही, तिचे नाही कापायचे.
फेकीत आहे. तिचे नाही कापायचे.
चला इकडे ए पिल्लू.
तर आता अनुष्का आणि आम्ही चाललेलो आहे ॲब्रो करायला, तिघी पायी पायी चाललोय.
ॲब्रो मला करायचे, हिला करायचे, अनुष्काला नाही करायचे.
अनुष्का नाही करत बरं का, आमची अनु छोटी आहे अजून.
हा, पण तिला स्टाईल हानी.
अनु ॲब्रो बिब्रो नाही करत, पण आता मावशी आली ना, मग मावशी पुढे थोडी शायनिंग मारायला नको का, म्हणून ती स्टाईल मारती, स्टाईल आहे का नाही, म्हणून
हा, आजच्या दिवस, आजच्या दिवस.
ए, मला इन्फेक्शन होईल तुला.
स्टाईल मारायचं काम चालू आहे. काय ते इन्फेक्शन.
काय इन्फेक्शन? ताप आलेला मेंबर घरी, तो कुठं मध्ये.
हा बा, आणि यशला इतका ताप आलाय ना, त्याच्यामुळे यशला काय आणलं नाही आम्ही, नाही तर यश निघालाच होता.
हा
त्याच्यामुळे चाललो आता आम्ही. आणू नाही चालली ती. हे बघा आमच्या ताईचे तुलसी किती सुंदर आहे. सर का ए हिरोईन, सरक सरक.
हा हाय. हा ना,
<laughs> हे गुलाबाचे फुलं एवढं भारी आहे ना, रेड रेड.
गुलाबाचे फुलं लय भारी होतं, पण त्याच्यात थोडा मावा पडलाय.
आणि त्याच झाडाला इथं पिवळं फुल येतं, म्हणजे एकच झाड आहे पण कलमी येते नाही का, असं कलम असतो, कलम केलेलं आहे.
कलम आहे, कलम, कलमी झाड आहे
आणि इकडं आहे जास्वंद, आणि इकडं आहे आमच्या हिरोईन मॅडम.
जास्वंद. आणि इकडं दाखवू का? इकडं कोरपड आहे, कोरपड, पण ती कोणी घेऊन जात, आमच्या वाट्यालाच येत नाही.
सपना मावशी.
फुल
हा छान आहे, मस्त आहे फुल,
आता सुकलं असेल, सकाळी
नाही.
मस्त आहे.
टवटवीत वाटत.
बरं आहे का दादा? दादुड्या बरं आहे तुझं?
अरे आमच्या का हळदी कुंकाचं झाड होतं, पण ते जळून गेलं.
नाही चलो. फोरके केला का ग?
बोलशील बोलशील काय?
फोरके केला, फोरके केला का?
मी काहीच नाही केलं, मी फक्त चालू केलं.
फोरके कर मग अनुपमा.
थांब.
तर आम्हाला ॲब्रो पण करायचे होते आणि ना पार्लर पण बघायला जायचं होतं. अश्विनी दिदीच्या डोळ्या जेवणामध्ये तुम्ही बघितलंच असेल यांना मेकअप करताना, तर त्यांच्याकडेच ॲब्रो करायला आम्हाला जायचं होतं आणि मग आम्ही यांच्याकडे ॲब्रो करायला गेलो होतो आणि ॲब्रो वगैरे केला आणि मला haircut पण करायचा होता.
तर haircut पण मी केला, कारण माझ्या मामाच्या मुलाचं लग्न होतं. तर मामाच्या मुलाच्या लग्नासाठी मला ॲब्रो वगैरे करायचे होते, कारण जळगावला गेल्यापासून खूप माझे ॲब्रो ब्रॉड झाले, म्हणजे खूपच वाढून गेले आणि मला ॲब्रो करायला पण टाईम भेटत नव्हता तिथे, कारण भार्गव कसा आहे ना, खूप छोटा आहे, तर त्याला कुठं घेऊन जाणार, परत त्याला घेऊन जायचं म्हटल्यावर तोच परेशान प्रॉब्लेम असतो. मग मिस्टर तर जात असतात ड्युटीवरती, ड्युटीवर गेल्यानंतर मग काहीच नाही करता येत, त्यामुळे मग मला काही टाईम भेटला नव्हता. आणि मग नंतर मी इकडे ताईकडे आले आणि मग मला थोडासा टाईम भेटला, कारण तिथे मम्मी थांबली बाळाजवळ आणि मग मी ताईला घेऊन पार्लरमध्ये गेले. तर ताई असल्यामुळे थोडासा फ्री टाईम भेटला. आणि तसं जळगावला कोणी नसतं, त्यामुळे मला एकटीला सगळं हँडल करायचं असतं. तर आता इथं माझी haircut करायची होती. तर मी आधी त्यांना म्हणलं लेअर कट किंवा मग स्टेप कट वगैरे होईल का, तर ते म्हटलं तुमचे केस खूप पातळ आहे, कारण भार्गव ज्यावेळेस 4 महिन्यात झालं त्यानंतर माझे खूप केस गळाले आणि मग त्या म्हटलं तुमचे केस खालून पण खूप खराब झाले, तर मी कट करते. तर माझा जीव होत नव्हता एवढे कट करून द्यायचा, पण कारण कसं आपण खूप जास्त वाढवलेले असताना आपल्याला कट करू नाही वाटत, पण खालून खूप खराब पण झाले होते, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या मरू द्या, आता करायची तर ठरलीच आहे, स्ट्रेट कट करून टाकले मग. नंतर खूप छोटे पण झाले आता तसे केस, आणि असे मोठे होते ना त्यावेळेस भारी वाटायचं, पण आता छोटे झाले तर थोडंसं वाटतं की नव्हते कट करायला पण पाहिजे, पण खालून पण खूप खराब झाले होते, त्यामुळे कट करणं पण गरजेचंच होतं. तर असे मग मी कट केले. तर पुढे तुम्ही बघू शकता माझा लुक. आणि मग म्हणजे मला खूप दिवसापासून haircut पण करायचा होता, ॲब्रो करायचे होते. माझी सासूबाई पण आल्या होत्या त्यावेळेस जळगावला, त्यावेळेस त्या पण म्हणत होत्या सारखं जा तू पार्लरला, पण मला पार्लरला जायला टाईमच भेटत नव्हता, कारण काय व्हायचं, भार्गवला सांभाळायचं का पार्लरला जायचं का काय करू असं व्हायचं, कारण भार्गवचं असं आहे तो कुणाकडे जास्त करून राहत नाही आणि मग असं भीती वाटायची की नको बाबा रडण वगैरे. आणि मग घरी कसं माझ्या सासूबाई ज्यावेळेस जळगावला आल्या त्यावेळेस त्यांना देवांशला पण सांभाळायचं असायचं आणि मग भार्गव ठेवलं तर दोघांचे पण पंचायत व्हायची, कारण हा त्याला बोच करणार मारणार, हा तो पण त्याच्यावर ओरडणार, मग दोघांचंच चालू असायचं, त्यामुळे मग नको वाटायचं, म्हणून मी काही पार्लरला गेले नव्हते. तर मग ताईकडं आले, तर लग्न होतं, तर लग्नात कसं जाणार तसं असं वाटलं, कारण कसं चेहरा एकदमच खराब दिसतो आपला ॲब्रो वगैरे नाही केलं तर. तर त्यासाठी मग म्हटलं ताईला चल आपण जाऊ ॲब्रो वगैरे करू. मग व्यवस्थित ॲब्रो वगैरे केले, कट वगैरे केला. तर आता तुम्ही इथे बघू शकता माझे हेअर किती छोटे झाले, मला खूपच म्हणजे बोर झालं होतं, पण मागून म्हटलं जाऊ दे आता, लुक चांगला दिसत होता मुळात, म्हणून मला एवढं तर थोडंसं बरं वाटलं. आणि केस छोटे झाल्याचं तर काही नाही एवढं, नंतर ते वाढतच असतात.
तर मग आता तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी कट केला होता.
आपल्याला वाटतं आपले केस खूप छोटे दिसत आहे, खूप छोटे दिसत आहे, पण काय होतं माहिती आहे का, केस खूप खराब झाल्यानंतर पण आपला चेहरा एकदम विचित्र दिसण्यास लागतो.
स्ट्रेट कट केला आणि मस्त असं ते हेअर ड्रायरने करून घेतो त्यावेळेस ते केस अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती छान छोटे छोटे केस झाले माझे.
आणि जर आपण ज्यावेळेस व्यवस्थित केस कट करतो, haircut करतो, ॲब्रो करतो, त्यावेळेस आपल्या चेहऱ्याचा लुक पूर्ण बदलतो आणि खूप छान वाटतं. पण आपल्या मनात एक भावना असते की आपले केस खूप मोठे होते आणि कट झाले, कट झाले. पण खरं तर ज्यावेळेस आपण छान haircut वगैरे करतो तेव्हाच आपला चेहरा व्यवस्थित दिसतो. म्हणून मग मी पण म्हटलं जाऊ दे, आता haircut खूप दिवस झाले केले नव्हते. मागच्या वर्षी फार हबीबला गेले होते, त्याच्यानंतर परत मी हेअरकटच केला नव्हता, तर त्यावर केला. आता तुम्ही सांगा कसे दिसतात माझे केस, नक्की कमेंट.